ब्रह्मदेव गायकवाड यांचा उपक्रम शेकडो शिवसैनिकांना दाखविला धर्मवीर टू चित्रपट सोलापूर शहर व जिल्हा शिवसेना सोलापूर व पुणे जिल्ह्याचे संपर्क नेते संजय मशीलकर यांच्या मार्गदर्शनाखाली व उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून धर्मवीर टू या चित्रपट पाहण्यासाठी शिवसेना पदाधिकारी व शेकडो शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित राहून चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा सचिव राजेंद्र कांबळे जिल्हा नियोजन समिती सदस्य समी मौलवी उपजिल्हा प्रमुख उपजिल्हाप्रमुख अण्णाप्पा सर अल्पसंख्याक प्रमुख मुस्ताक शेख उपजिल्हा प्रमुख सागर सोलापुरे सरपंच शिवसेना उपशहर प्रमुख आकाश मुदगल विजय मेत्रे प्रशांत गायकवाड अजय शेरा चौधरी विजय कदर नरेश गंदन सुरेश जटलोळू अभि जाधव राजू पात्रूट आकाश मेत्रे सागर जुटलोळू लक्ष्मण अत्तरगी आणि शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हाऊसफुल्ल शो करण्यात आला सोलापूर शहर व गायकवाड मित्र मित्रपर्गच्या वतीने आज धर्मयोग आनंद दिघे यांचा चित्रपट आम्ही पाहण्यासाठी सोलापुरातून शेकडो शिवसैनिक इथं चित्रमंदिर या चित्रपटामध्ये आलेलो आहोत आम्हाला सांगायचं एकच आहे की एकनाथ शिंदेचं जे कार्य चालू आहे त्या कार्याला आम्ही एक युवक या साहेबांसोबत आहोत आणि आनंद दिघेने जे कार्य केलंय या सोशल मीडियाच्या माध्यमातून या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही या युवकांना या, या आनंदी आन घेणे हो, जे कार्य केलंय या युवकांना या डोळ्यासमोर पडद्यासमोर आणून देण्याचं कार्य करत आहे आणि या राज्यामध्ये सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब ज्या लाडकी बहिणी योजनेचं काम केलं आहे बालकामगाराच्या योजनेचं काम केलेलं आहे या सगळ्या महिलांना व युवकांना जे त्यांनी काम केलं आहे त्यांचं कार्य आम्ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत आणि एकनाथ शिंदेसाहेबांसोबत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र चा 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 आज सोलापूर जिल्हा जिल्ह्याचे जिल्हा उप्रमुख दादा गायकवाड व शिवसेनेचे जिल्हा सचिव माननी राजेंद्र कांबळेसाहेब त्याच आकाश मुदगल आमचे जिल्हा अल्पसंख्याकचे अध्यक्ष चाचा आणि आमच्या सर्व शिवसैनिक आज आपण इथे धर्मवीर आनंद दिगेसाहेबांच्या फिल्मसाठी आम्ही आज पाचशे पाचशे पर्यंत शिवसैनिक आम्ही या चित्रपट बघायला आलेलो आहोत आणि इथं सांगायचा उद्देश म्हणजे आमच्या शिवसेनेमध्ये ज्यांच्यामुळे आमच्या शिवसैनिकांना प्रेरणा मिळतो ते म्हणजे धर्मवीर सा। आनंद साहेब आणि त्याचबरोबर आताच गौमदेदा म्हणल्याप्रमाणे राज्याचे आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचा कार्य महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्य आहे कारण मागील कोणीही मुख्यमंत्र्यांनी असं धाडशी निर्णय घेतला नाही लाडकी भेड योजना राहू द्या शेतकऱ्यासाठी राहू द्या विद्यार्थ्यांसाठी राहू द्या अनेक क्षेत्रातील वया उर्जाना राहू द्या तीर्थक्षेत्र राहू द्या काशी काशीचं दर्शन राहू द्या असे अनेक काम आमचे एकनाथभाई शिंदे यांनी केले त्यामुळे आमचे आज महाराष्ट्रामध्ये जनता खूश आहेत आमच्या शिवसैनिक देखील उत्साह आहेत आणि आगामी काळामध्ये आमचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहेत याची मी खात्री होतो माझ्या